हा तुम्हा सर्वांचा लाडका, आपल्या सर्वांचा लाडका mathur आहे. सध्या दहा दिवस mathur गोट्यातच आहे. त्याचा रोजचा रतीब आणि त्याचा रोजचा व्यायाम एवढंच सगळं चालू आहे त्याला. mathurचं सध्या वास्तव्य गिरवी येथे वैभव कदमांच्या फार्म हाऊसला आहे. हा वैभव कदमांचा तेजा. mathurचं सध्या वास्तव्य गिरवी येथे वैभव कदमांच्या फार्म हाऊसला आहे. हा वैभव कदमांचा तेजा. आणि पलीकडे दिसतोय तो त्यांची नवीन खरेदी आदत बाजीराव. हा एकदम शांत आहे. पंधराच महिन्याचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम शांत उभा राहतोय बाजीराव. तेजा थोडा जास्तच रागीट आहे. आपल्याला जवळ यायचं म्हणलं तरी नको करतोय. mathurला सुद्धा जास्त कोणी जवळ आलेला आवडत नाही. हा mathur. mathurला सुद्धा जास्त कोणी जवळ आलेला आवडत नाही.
काना किती गेली पलीकडे काना मारे दाव.
सध्या पावसाचं वातावरण झाल्यामुळे यांना आत गोठ्यात आणून बांधले, नाहीतर हे सकाळपासून बाहेरच होते.
किती?
हा तेजा आणि पलीकडं आहेत ते वैभव कदमांचे भाऊ अर्चित कदम, इकडं मागे ओम कदम. छोट्या, तुझं नाव काय?
श्रेयस सुरेश कदम.
श्रेयश कदम, यश कदम.
येस कदम.
हे रोजच mathur आणि त्याच्याकडे असतात. mathur मैदानात कधी येणार? mathurचं अजून नियोजन ठरलेलं नाही, कारण तुम्हाला माहिती आहे वैभव आणि राहुल दादा या दोघांच्या अतिशय जवळ होते ते म्हणजे आपले स्वर्गीय रणजित निंबाळकर सर. त्यामुळं अजून mathur, सर्जा, तेजा यांचा बाजीराव यांचे कोणतेही पैरे अजून ठरवलेले नाही आहेत, कारण या दोघांवर सुद्धा दुःखाचा डोंगर कोसळल्यागतच आहे. मथुरला गोठ्यात त्याच्याजवळ कोणी आलेलं जास्त आवडत नाही. सध्या त्याचा व्यायाम म्हणजे फक्त चालणं एवढंच लिमिटमध्ये आहे. त्याचे फेरे वगैरे काही काढलेले नाहीत, त्यामुळं थोडी तब्येत झाल्यागत वाटतंय mathurची. ओम, तब्येत झाली काय? किती वेळ चालवताय तुम्ही रोज त्याला?
रोज दोन तीन किलोमीटर, चार किलोमीटर जातो रोज.
चार किलोमीटरपर्यंत. तिन्ही का फक्त mathur?
नाही, तीन पण.
तिन्हींना. आज संध्याकाळी किती वाजता चालायचं नियोजन आहे याचं व्यायामाचं?
आज पाच वाजता.
पाच वाजता. मित्रांनो, आपण पाच वाजता परत एकदा लाईव्ह येऊ, पाऊस नसला तर, कारण आता इथं गिरवीमध्ये थोडंसं दोन दिवस झालं पावसाचं वातावरण आहे.
हॅलो. माळात आहे.
शेअर कर.
अर्ध्या तासात. अर्ध्या तासात. काम आहे हो. ही ओम नाही. ही पप्पा काका येतात.
क्रिकेट खेळताय होय?
कोण
शाळेत क्रिकेट निशाण
कोण कोण आहे तिकडे? मी ते आहे ना.
नाही काय आपलं दिसतं. बाहेर बांधून इकडं
मला का?
काय नाही.
आपल्या इथे बांधायला येत नाही.
बघ बांधून येणार मला नाही बांधायचं.
मलाच बांधा येत नाही म्हणून तुला म्हणते बसत नाही तेव्हा निशाने बांधलेलं आता संध्याकाळी.
चल दोघं बांधतो दोघं कसं.
बांधू जात नाही लगेच येत नाही. आणि घेतली की दोन तरी तेव्हा
हा खराब झाले.
तसं कसं नाही खराब, पाऊस पाणी पडल्या खराब.
हां, माळशिरसच्या मैदानापर्यंत कदाचित mathur रेडी होऊ शकतो. ते सुद्धा म्हणजे राहुल दादा आता काय नियोजन करणार आहेत त्यानुसार. तेजा इथं आहे. सव्वीस तारखेनंतर mathurचा अजून कोणताच फेरा काढलेला नाही, कारण आता कसं आहे की निंबाळकर सरांच्या दुःखद निधनानंतर सर्वच जण त्या तिथं बिझी होते, कारण त्या दुःखात सर्वजण सहभागी झाले होते. त्यामुळं यांना फक्त रोजचा व्यायाम, त्यांचा रतीब तेवढंच आहे. फेरा काय अजून काढलेला नाही ना mathurचा फेरा झाला आहे ना तेजाचा आणि बाजीरावचा अजून फेराच नाही काढलेला. पण लवकरच यांचं पण नियोजन करण्यात येईल. त्या दुःखात सर्वजण सहभागी झाले होते, त्यामुळं त्यांना फक्त रोजचा व्यायाम, त्यांचा रतीब तेवढंच आहे. फेरा काय अजून काढलेला नाही.
हा तेजा आत्ताच नवीन जॉईन झालेल्या मित्रांसाठी सांगतो. वैभव कदमांचा स्वतःचा तेजा आणि पलीकडे दिसतोय तो बाजीराव. हा ना आहे आपला महाराष्ट्राचा लाडका बिनजोडचा बादशाह mathur.
चल ये. चल ये.
mathur सहसा कोणाला जास्त जवळ येऊन देत नाही, ठराविक लोकांना जवळ येऊन देतो.
ये.
बघा अर्चितनं बोलवल्यानंतर कसा mathur त्याच्याकडे गेलाय आणि आपण मगाचपासून इथे येतोय तर तो धावून आल्यागत करतोय. तेजा आणि सर्जा, खाली कमेंट आली, तेजा आणि सर्जा कधी पाहायला मिळतील? अजून तरी सर्जाचं नियोजन लवकर केलं जाईल असं वाटत नाही आणि तेजाचं नियोजन सुद्धा थोडंसं पेंडिंगमध्येच राहील. बघा mathur मसाज चालू आहे तोपर्यंत अतिशय शांत उभा राहतो. mathur कधी पळेल? mathurचं पळणं अजून फिक्स नाही आहे मित्रांनो, पण कदाचित माळशिरसच्या मैदानापर्यंत रेडी होऊ शकतायत. रोज संध्याकाळी यांना तीन चार किलोमीटर चालून त्यांचा व्यायाम करून घेतला जातोय, पण तो काही व्यायाम पुरेसा नसतोय, त्यांना फेरा पण काढा काढावा लागतोय. पण गेले दहा दिवस झालं फेरा वगैरे अजिबात काही नाही आहे. करंजे पूल मैदानावरती mathur शेवटचा पळला होता बकासूरसोबत, जी सगळ्यांचीच इच्छा होती की mathur आणि बकासूर एकत्र पळावेत. त्याच्यानंतर पूर्णपणे आरामच आहे अजून mathurला. फक्त रोज ज्या दिवशी पाऊस नसेल त्या दिवशी तीन चार किलोमीटरचं चालणं एवढंच चालू आहे. बाजी कुठे आहे मित्रांनो? राहुल दादांचा जो बाजी आहे तो साखरवाडी येथे थायमान ग्रुपकडे आहे. तो पहिला एक ते दोन दिवसच इथं होता गिरवीत, त्याच्यानंतर तो तिकडं. बाजीराव हा दोघांमध्येच आहे. नियो नियोजन राहुल दादांचं असणार आहे, त्यामुळं वैभव वैभव दादांचा जो तेज आहे तो सुद्धा राहुल भैयांच्या नियोजनामध्येच पळतो.
मुंबईला बिंबईला बघ.
गणेश तुम्हाळांची कमेंट आली, वैभव दादांना नियोजन द्या करायला सर्जाचे. सर्जाचे नियोजन बघूया आता कोण ठरवणार ते, पण वैभव दादा राहुल दादा हे सर्वच पुढाकार घेतील.
अंकिता ताई सुद्धा येणार आहे.
हा, आणि आम्हाला एवढीच माहिती आहे ना, आमची पण इच्छा आहे की अंकिताताईंनी निंबाळकर सरांच्या स्मरणार्थ एकदा मैदानावरती तरी यावं. सर्वच बैलगाडा चाहते सर्वच त्या तिथं उपस्थित असतील त्यावेळेस. राहुल दादा कुठे आहेत? राहुल दादा मित्रांनो मुंबईमध्येच आहेत सध्या. mathur हा गिरवीमध्ये आता दिवाळीपर्यंत राहील.
बघितलं का? बंद केलं की लगेच इकडे.
बघा, <laughs> अर्चित दादा स्वतः सांगतायत की मसाज बंद केला की mathur लगेच पलीकडे सरकतंय. mathurला मसाज करून घ्यायला जाम आवडतं,
चल ये.
पण सहसा तो कोणाला जवळ येऊन देत नाही. बघा आता
बोला की. हॅलो
एकदम पिळदार शरीर एसटीवाला mathur.
Hello.
छोटा mathur मुंबईमध्येच आहे. बरोबर आहे. गणेश धुमाळ रणजित सरांना खूप मिस करतोय. अरे आम्ही सर्वजण मिस करतोय. म्हणजे रणजित सर स्वभावच तसा होता, एकदम जॉली टाईपमधले माणूस, व्यक्तिमत्व अतिशय छान.
ये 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 चल चल.
बघा आता तिकडे बोलवतोय mathur, हळूहळू तिकडे सर्कल मसाज करून घ्यायला. हे असं आहे, जास्त जणांना जवळ येऊन देत नाही mathur, हा थोड्याच जणांना जवळ. एम एस म्हणून कमेंट आले आहे, बावीसला माळशिरसला mathur आणि सर्जा पाहिजेत. मित्र आम्हाला पण वाटतंय की mathur आणि सर्जाचाच आता पैरा झाला पाहिजे. सुंदर कधी येणार आहे नानांच्या दावणीला? आ, सुंदर थोडासा आता कसं आहे, ते कोर्ट केसमुळं कोर्ट जोपर्यंत परमिशन देत नाही तोपर्यंत तो कोणाकडेच येणार नाही.
पोलीस कोठडी आहे त्याला, डॉक्टर सुद्धा दिला.
हां, तिथे पोलिसांनी पूर्णपणे त्याला त्यांच्या ह्या नजरेत ठेवलेलं आहे. आहे तो तिथेच काकडेंच्या फार्म हाऊसला, पण जोपर्यंत कोर्टाकडून आदेश येत नाही तोपर्यंत ते ठरवू शकत नाहीत की सुंदरला कोणाला देणार. mathur गिरवीमध्ये आहे आणि बाजीराव आणि तेजा, हा आहे तेजा आणि पलीकडे तुम्हाला बाजीराव दाखवतो. तुम्हाला बाजीराव बघायचा आहे. बाजीराव एकदम शांत आहे. हा तेजा बघा, आपण तिकडे चाललोय तरी जाऊन देत नाही. आणि हा बाजीराव अतिशय शांत, पंधरा महिन्याचाच आहे फक्त. मागच्याच महिन्यात वैभवदादांनी याची खरेदी केलेली अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा.
वाढदिवसानिमित्त.
ऋषिकेश कडाव, राकेश कडाव सॉरी, अजून नक्की नाही रे मित्रा की कधी पळणार आहेत, कारण आता निंबाळकर सरांचा दशक्रियाविधी काल झाला, सर्वांनाच दुःख आहे त्याचं, त्यामुळं अजून काहीच नियोजन नाही की mathur, तेजा किंवा बाजीराव हे कधी पळणार आहेत. आणि आता सर्जाचं पण नियोजन करायचं आहे, त्यात राहुलदादा, वैभवदादा पुढाकार घेतील, अंकिताताईसुद्धा असतील, विठ्ठल नाना आहेत आणि बरेच बैलगाडा प्रेमी, सर्जाप्रेमी आहेत. आणि सर्वांचीच इच्छा आहे की सुंदर पण लवकरच निंबाळकर सरांच्या दावणीला माघारी यावा. बाजी एक हजार एक हजार एक सध्या साखरवाडीमध्ये आहे. हा आहे तो बाजीराव आहे जो गेल्या महिन्यात विकत घेतलेला आहे, आणि जो बाजी आहे तो साखरवाडीमध्ये आहे थायमान ग्रुपकडे. आणि हा तेजा, mathur, तेजा आणि बाजीराव हे सध्या गिरवी येथे वैभव कदमांच्या फार्म हाऊसला आहेत. छोटा mathur मुंबईमध्येच आहे. अ, नाही, अ, वाटेगावकरांच्याच दावणीकडे आहे छोटा mathur, अजून मुंबईला नाही. हां, मोठा लक्षा जो आपल्याला माहिती, ज्याच्या गाडीचा कोणी नाद केला नाही कधी, मोठ्या लक्षाच्याच दावणीला छोटा mathur आहे अजून. प्रतीक बोहिटे विचारतोय पैरा मिळेल का? अरे कोणत्या बैलाचा पैरा पाहिजे तुला? श्रावण जमळेने विचारले mathur आता कधी पळणार आहे? अजून एक नक्की नाही रे मित्रा की mathur कधी पळेल म्हणून, पण कदाचित बावीस तारखेला जे माळशिरसचं मैदान आहे त्या ठिकाणी आपल्याला mathur पळायला मिळेल. आमची पण इच्छा आहे की mathur आणि सर्जाचा पैरा तिथं झाला पाहिजे. आणि हा आहे mathur. mathurला दावणीत या गोट्यात पलीकडच्या बाजूला एकट्याला ठेवावं लागतं, कारण तो सहसा कोणाला जवळ येऊन देत नाही. इथे रोज येणारे आमचे ओम, यश, अर्चित यांना सुद्धा, अर्चितला थोडा जवळ येऊन देतो पण बाकीच्यांना जास्त जवळ येऊन देत नाही. त्यामुळे गोठ्यातली अर्धी साईड ही फक्त mathurसाठीच ठेवली. ऋतिक गुरव म्हणतोय mathur आणि तेजा पळायले पाहिजेत. या दोघांना सुद्धा पळवायचं आहे, पण जसं आपण मागं वैभवदादांची मुलाखत घेतली, वैभवदादा म्हणले आपल्याला फेरा काढायचा आहे mathur आणि तेजाचा, त्या अगोदर बिंजोडला पण पळले, पण
बिनजोड नाही काही त्यालाच काढलं बिनजोड.
नाही फेरा फेरा काढलेला फक्त, पण त्याच्यानंतर नाही, कारण तेजा थोडा बेशिस्त आहे.
mathur आणि बाजीरावचा फेरा आपल्याला बघायचा होता, पण एक दुःखद घटना घडली, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी थांबलेत. mathur मस्त फिटनेसमध्ये आहे आहे कारण त्याला दहा दिवस झालं संपूर्ण रेस्ट आहे, फक्त त्याचा रतीब आणि रोजचं चालणं चालू आहे. त्यामुळं इथं असलेल्या फॅन्सची अशी कमेंट आहे की mathurची फिटनेस मस्त आहे, पण ॲक्च्युली मित्रा थोडी तब्येत वाढलेली, त्याला पळणं गरजेचं आहे, त्याशिवाय तो अजून जास्त फिट दिसेल. mathurला व्यायामाला घेऊन जाताना संध्याकाळी पण लावूया. आज नक्कीच आपण प्रयत्न करू की पाऊस नसेल तर mathurला जो चालवण्यासाठी तीन चार किलोमीटरचा एक फेरा असतो इकडं माळरानात, त्यावेळेस आपण त्यालाही लाईव्ह करूया. ओम मुसाळ विचारतोय छोटा mathur कुठे आहे? मित्रा छोटा mathur अजून सुद्धा मोठ्या लक्षाची जी दावण आहे वाटेगावकरांची, उत्तमभाऊ वाटेगाव वाटेगावकर, त्यांच्याकडेच छोटा mathur आहे. विजय ओहाळनं विचारले बाजी कुठे आहे? बाजी मित्रा साखरवाडीला आहे, थैमान ग्रुपकडे. विजय ओहाळ बटर शून्य एक शून्य एक एकदा फेऱ्याला द्या ना भाऊ. कोणता पाहिजे तुला फेऱ्याला? आणि ते नियोजन आपल्याकडे नाही रे, ते वैभवदादा राहुलदादा ठरवणार. श्रावण जांभळे म्हणतोय mathur आणि बकासूर पळवा बावीसला. आता mathur आणि बकासूर परत लवकर एकत्र पळतील का मला पण थोडी शंका आहे, पण बघूया. पळाली तर महाराष्ट्राचीच इच्छा आहे की ह्या जोडीने एकत्र पळावं. त्या दिवशी एक फायनलला थोडंसं घासून झालं, नाही तर फायनलसुद्धा हे करंजेपूलला शंभर टक्के मारत होते.
एका साईडला शिष्य होते आणि एका साईडला गुरु पळाले.
त्यामुळं पण गाडी एकदम छान पळाली त्या दिवशी, म्हणजे गटाला आणि सेमीला सुद्धा मथ-, mathur आणि बकासूरनं सुट्टा निकाल घेतलेला. काय म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणारे दोन्ही फेरे होते त्यांचे. फक्त फायनलला थोडीशी गाडी लेट निघाली. काय आता ते असतील डिसिजन त्यावेळेसचे. बघा जास्त जवळ गेले की mathur लगेच धावून येतोय. संजय तांडळे विचारतोय छोटा mathur कुठे आहे? मित्रा छोटा mathur उत्तमभाऊ वाटेगावकरांच्या दावणीलाच आहे अजून, मोठा लक्षा त्याच गोठ्यामध्ये आहे तो.
चला, लाईव्ह आता बंद करूया, कारण इथं mathurचं आता आरामाचं टाईम झालं. आपण जास्त वेळ उभा राहिलो ना तर तो काही बसणार नाही. हे बघा, हे कंटिन्यू आपल्याला तो असंच करत राहणार आहे. चला, परत एकदा संध्याकाळी जर पाऊस नसेल तर आपण शंभर टक्के लावूया. हरण्या पाचशे नव्याण्णव, welcome मित्रा, तुझाही यूट्यूब आहे. mathur कुठे आहे दादा? mathur अरे सध्या गिरवीमध्ये आहे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. राहुल दादांचे मित्र आहेत, म्हणजे भाऊच आहेत वैभव कदम, त्यांच्या फार्म हाऊसवरती आहे. आणि राहुल दादांचा बाजीराव आहे, बाजी आहे, बाजी तो साखरवाडी येथे थैमान ग्रुपकडे आहे. चला, आपण संध्याकाळी परत एकदा लाईव्ह येऊया. पाऊस नसेल तर mathurला व्यायामाला नेणार आहेत, त्यावेळेस आपण लाईव्ह करूया.
चाललो आम्ही पण.